वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वतर्फे रविवारी पॅनल क्रमांक 13, 18 आणि 19 मधील विविध विभागांमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. महाराणा प्रताप चौक येथून उपक्रमाची सुरुवात होऊन राजपूत गल्ली, डिफेन्स कॉलनी, समतानगर व तानाजीनगर या भागांमध्ये झाडे लावण्यात आली. या उपक्रमात स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त असा सहभाग लाभला. लावलेल्या प्रत्येक झाडाचे पालकत्व स्थानिकांनी स्वेच्छेने स्वीकारले असून पर्यावरण संवर्धनासाठी हा सकारात्मक टप्पा ठरतो. उपक्रमाच्या यशस्वीतामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी पुढे सरसावले. यावेळी ठाणे उल्हासनगर शहर अध्यक्ष माननीय शेषराव वाघमारे, जिल्हा नेते सारंग थोरात, शहर संघटक देवानंद शिरसाट, ज्येष्ठ कार्यकर्ते दिवाकर खळे तसेच विविध वॉर्ड अध्यक्ष सुरेंद्र गायकवाड, युवराज भगत, भारत थोरात व दीपक आढाव उपस्थित होते. उपक्रमात महेंद्र अहिरे यांनी पुढाकार घेतला तर हिरा यांनी मोलाची मदत केली. वृक्षमित्र BR Patil आणि PK Kamble यांनी झाडाची उपलब्धता करून दिली. कार्यक्रमात मच्छिंद्र मोरे यांचीही उपस्थिती लक्षणीय होती. वृक्षारोपणसारख्या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडत असून उल्हासनगरमध्ये हरित क्रांतीसाठी हा उपक्रम एक पाऊल ठरला आहे.
जय भीम, जय शिवराय. उल्हासनगर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आमचे नेते सारंगजी थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे उपाध्यक्ष महेंद्रजी आहिरे यांच्या सहकार्याने झाडे रोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हा उपक्रम आम्ही जवळजवळ 18 नंबर पॅनल आणि 13 नंबर पॅनलमध्ये राबवत आहोत. खरं तर सरकारच्या वतीने झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा असा सतत प्रचार केला जातो आणि परंतु त्याच्या झाडाची ते देखरेख ते करत नाही आहे. त्याच्यामधून आमची महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका देखील सुटलेली नाही आहे. लाखो रुपयाचे मोठे मोठे टेंडर निघतात, परंतु झाडं लावली जात नाहीत आणि जर झाडे लावली तर त्याला जगवण्यासाठी त्यांच्याकडे काहीच प्रोग्राम नसतो. आपण पाहत असाल का एवढे टेंडर गेल्याच्या नंतरही उल्हासनगरमध्ये झाडाची अत्यंत कमी वाढते आणि म्हणून हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा उपक्रम आम्ही हातात घेतलेला आहे. खरं तर झाडाची सावली आणि झाडापासून जे लोकांना ऑक्सिजन मिळतं, म्हणजे एक झाड एका प्रकारे माणसाला जगवण्याचं काम करत असतं आणि हा आता महत्त्वाचा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सतत केला जातो आणि आजही त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही झाडे रोपण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आज उल्हासनगर शहर जिल्हा कमिटीचे आमचे अध्यक्ष शेषरावजी वाघमारे, उल्हासनगर वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष महेंद्रभाऊ अहिरे, आमचे संघटक प्रकाशजी शिरसाट आमचे ज्येष्ठ नेते दिवाकरजी खडे वंचितचे, त्यासोबतच वार्ड अध्यक्ष सुरेंद्र गायकवाड असतील, भारत थोरात असतील, आजचं ज्यांचं म्हणजे आमच्या आज वृक्षारोपणा करतोय त्याचं जे योगदान असेल, आमचे पानपाटील साहेब त्यांनी सर BR Patil साहेबांनी त्यांचं हे झाडाचं योगदान केलं वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना. आणि त्यासोबतच आमचे भाऊ कांबळे सर, मी झाडाचा पालक असं या विभागातल्या 18 नंबर पॅनलच्या विभागातल्या म्हणजे जिथले रहिवासी आहेत त्या रहिवासींना पालक म्हणून बनवलेलं आहे की तुम्ही ज्या झाडाचं रक्षण करायचं, या झाडाचं त्यांना जीवन कसं जगायचं असेल त्याला आपल्या मुलासारखं त्याला जीवन घडवायचं, त्यांचं पाणी वगैरे असेल, त्यांना खत पाणी असेल, या इकडच्या 18 नंबर पॅनलच्या रहिवाशांनी जबाबदारी घेतली. त्याकरता आमचे उल्हासनगर शहराचे सर्व कमिटी वंचित बहुजन आघाडीचे हे सर्वच आमचे महेंद्रभाऊच्या निदर्शनाखाली सर्व चांगलं कार्य होते. 18 नंबर पॅनलमध्ये वंचित बहुजन आघाडी हा बाळासाहेबांचे हात मजबूत करण्याकरता पुढच्या येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीकरता या विभागामधले जे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, या विभागामधले जे आजच्या तारखेमध्ये पाण्याच्या समस्या असतील, याच्या दुर्गंधीचा समस्या असतील, त्या आमचे महेंद्र भाऊंचं फार मोठं फॉलोअप आहे त्याच्यावर की कुठल्याही विभागामध्ये आजच्या तारखेमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका मागच्या एक 4-5 वर्ष झाले त्याच्यामुळे कोण याच्यामधले दाता नाही आहे, पण आमचे महेंद्रभाऊसारखे वंचित बहुजन आघाडीचे सारे कार्यकर्ते सक्षमपणे या 18 नंबर पॅनल असेल, 19 नंबर पॅनल असेल आणि त्यामध्ये आमच्या उल्हासनगर शहराच्या अध्यक्षांचं पण फार मोठं योगदान असते. त्याकरता या उल्हासनगर शहराच्या पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या वंचित बहुजन आघाडीचं खातं उघडेल हेच अपेक्षा समजतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जय भीम आणि नमस्कार सर्वांना. वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वतर्फे आम्ही गेली अनेक वर्षे सतत चांगले उपक्रम राबवत आहोत. त्यातलाच एक भाग म्हणजेच हे वृक्षारोपण आम्ही उल्हासनगरच्या पॅनल नंबर 18 आणि पॅनल नंबर 13मध्ये राबवत आहोत. माननीय अध्यक्ष शेषराव वाघमारे सर तसेच आमचे सारंग थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येथे काम करत आहोत आणि आम्ही जवळजवळ आत्तापर्यंत 50 झाडे विविध विभागात लावलेले आहे आणि अजूनही बरीचशी झाडे लावणार आहोत. आणि याचा उद्देश तोच आहे की पर्यावरणाचं संरक्षण व्हावं, तसेच आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये याची खरी आवश्यकता भासते, त्यामुळे आम्ही प्रत्येक झाडाचं पालकत्व देत आहोत. ज्या ठिकाणी लावत आहोत त्यांना पालकत्व देऊन त्याचं पालनपोषण करण्याची जबाबदारी देत आहोत. असा अनोखा आम्ही उपक्रम यामार्फत राबवत आहोत आणि जनतेने देखील त्याला सहकार्य करायचं आहे. मी पुन्हा एकदा आमचे अध्यक्ष माननीय शेषराव वाघमारे सर आणि आमचे नेते सारंग थोरात साहेब तसेच उपस्थित सर्व शहर संघटक प्रकाश शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे वार्ड अध्यक्ष सुरेंद्र गायकवाड खूप सहकार्य असतं त्यांचं नेहमी मला, तसेच वार्ड अध्यक्ष दीपक भाऊ आढाव, आमचे ज्येष्ठ नेते खळे साहेब, तसेच उपस्थित सर्व आणि विशेष मला आभार मानायचे आमचे वृक्षमित्र ज्यांनी आम्हाला हे सगळे वृक्ष उपलब्ध करून दिले, माननीय BR Patil sir तसेच वृक्षमित्र PK Kamble sir यांचा देखील मी खूप खूप ऋणी आहे की त्यांना आम्हाला हे वृक्ष उपलब्ध करून दिले. धन्यवाद.